लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिकेच्या नवीन बिटको हॉस्पिटलमध्ये एका महिला डॉक्टरला चाकूचा धाक दाखवून विनयभंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना नाशिक रोड पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यांच्यावर सरकारी कामात अडथळा आणि विनयभंग करण्याचा प्रयत्न असा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाशिक महापालिकेच्या बिटको हॉस्पिटलमध्ये एक महिला डॉक्टर ड्युटी करत असताना त्या ठिकाणी दोन युवक आले. त्यातील एक युवक संबंधित महिला डॉक्टरला अश्लील हावभाव करून बोलू लागला आणि विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर या दोघांना या ठिकाणी उपस्थित असलेल्या सिक्युरिटी गार्डनं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला असता हे दोघे युवक पुन्हा आले आणि त्यांनी पुन्हा महिला डॉक्टरला अश्लील हावभाव करून बोलू लागले आणि त्यानंतर त्यांच्या पाठीमागे जाऊन महिला डॉक्टरचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर संबंधित महिला डॉक्टरनं आपल्या वरिष्ठांशी संपर्क साधून पोलीस स्टेशनला फोन केला. काही वेळातच पोलीस घटनास्थळी आले. त्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून त्यापैकी एकानं चाकूचा धाक दाखवून आमच्या विरोधात तक्रार केली तर तुम्हाला महागात पडेल अशी धमकी दिली. या दोघांची अधिक चौकशी केली असता त्यांचे नाव आकाश चंद्रकांत नेवडे तर दुसऱ्या युवकाचे नाव रहमान जाफर शेख असून ते दोघेही देवळाली गाव परिसरातील रहिवासी आहेत. या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर सरकारी कामात अडथळा आणि विनयभंग करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी महिला डॉक्टरच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर पुढील तपास आता वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.